नमस्कार, मी रेणू या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात कोणत्याही ब्लाऊजची कोणत्या पद्धतीने मापे घ्यायची आहे ते मी सविस्तर आणि सावकाश स्टेप बाय स्टेप इथं दाखवलेलं आहे. तरी हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून व्हिडिओला लाईक पण नक्की करा. तर इथं चार्टवरती मी मापे कोणती कोणती घ्यायची आहेत ते लिहून घेतलेलं आहे, तसंच तुम्ही पण लिहून घ्यायचं आहे. जर इथं दिसत नसेल तुम्हाला चार्टवरचं तर इथं बाजूला स्क्रीनवरती मी मापे दाखवलेले आहेत, त्याप्रमाणे तुम्ही लिहून ठेवायचं आहे कोणत्या एका पेपरवरती. आणि इथं मापे कशी घेणार आहे ते मी दाखवणार आहे, त्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थितपणे बाजूला इथं लिहून ठेवायचं आहे. तर हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, तर तो तुम्ही कोणताही तुमच्याकडं असेल तो ब्लाऊज घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने आपण मापे संपूर्ण ब्लाऊजची घेणार आहे. तर हा चार टकचा ब्लाऊज आहे आणि हाईटने थोडा कमी आहे, म्हणजे उंची कमी आहे ब्लाऊजची. तर इथं आधी काय करायचं आहे, सर्वात पहिला आपण हुक असतील तर हुक लावून घ्या किंवा बटन्स असतील तर बटन तुम्ही असे ह्या पद्धतीने लावून घ्यायचे आहेत आणि इथं ह्याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे. तर आता सर्वात पहिला आपण उंची पाहणार आहे. तर इथं टेप घेतलेला आहे मी, एका बाजूने इंच असतात आणि एका बाजूने सेंटीमीटर असतात. तर इंच असतात त्या बाजूने आपण इथं संपूर्ण मापेही लिहून घेणार आहे. तर बघा ह्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मागील बाजूकडून आपण आधी उंची पाहणार आहे. तर इथं उंची बघा कोणत्या पद्धतीने पाहायची आहे. तर इथं ह्याप्रमाणे आपला शोल्डरपासून इथं खालीपर्यंत उंची घ्यायची असते. तर शोल्डरपासून बघा इथं गळ्याच्या बाजूने टेप हा असा ठेवायचा नाही, तर इथं शोल्डरच्या बरोबर मधोमध ठेवायचा असतो. तर आणि पूर्ण उंची पाहायची असते. तर इथं गळ्याच्या बाजूने बघा इथं शोल्डरकडं का ठेवायचं नाही, कारण गळा आपला डीप असतो, त्यामुळे इथं शोल्डरमध्ये एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन पकडलेलं असतं, म्हणजे शिलाई मार्जिन एक्स्ट्रा धरलेलं असतं वरती गळ्यापासून शोल्डर उतरू नये त्यासाठी. त्यामुळे इथं शोल्डरच्या बरोबर मधोमध ह्या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि पूर्ण उंची आपली पाहायची आहे. तर इथं जितकी पण उंची असेल ब्लाऊजची त्याप्रमाणे इथं लिहून ठेवायचं आहे. तर इथं पूर्ण ब्लाऊजची उंची आहे बारा इंच, त्याप्रमाणे इथं लिहून घेतलेलं आहे मी. तर तुम्ही पण त्या पद्धतीने लिहून ठेवायचं आहे. तर पुन्हा आपण इथं छाती घेर पाहणार आहे. तर इथं ह्याप्रमाणे ब्लाऊज बघा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि इथं बरोबर बाहीपासून दुसऱ्या बाहीपर्यंत मापे बघायची आहे. तर इथं सोळा इंच आहे बरोबर छातीचा वरचा भाग, त्याप्रमाणे इथं डबल करायचा असतो. तर एक एक जण काय करतात ह्या पद्धतीने पाहतात बघा, तर असं न करता आपण बरोबर ह्या पद्धतीनेच आपण टेप ठेवून बघा व्यवस्थितपणे छातीचा घेर पाहायचा असतो. तर छातीचा घेर सोळा आहे, तर त्याचा डबल आपण इथं बत्तीस लिहून ठेवायचा आहे. तर संपूर्ण छातीचा घेर हा पूर्ण राऊंड बत्तीस इंच होतो, त्याप्रमाणे इथं लिहून ठेवलेला आहे. तर छातीचा घेरा बत्तीस इंच आहे, त्याप्रमाणे तुमचं किती असेल तितकं इथं लिहून ठेवायचं आहे.
तर नंतर आपण इथं कंबरचं रुंदी पाहणार आहे. तर कमरेचं रुंदीसुद्धा त्याचप्रमाणे आपण छाती ज्याप्रमाणे बघितलेली होती तर त्याचप्रमाणे आपण टेप ठेवायचा आहे व्यवस्थितपणे. तर इथं कमरेची रुंदी आहे चौदा इंच, तर इथं डबल करायचं आहे चौदाचं, तर अठ्ठावीस इंच होतं. तर संपूर्ण घेर हा अठ्ठावीस इंच आहे कमरेच्या भागाचा. तर इथं नंतर आपण इथं समोरील गळा पाहणार आहे. तर गळा पण आपण ह्याप्रमाणे शोल्डर व्यवस्थित करून घ्यायचा आहे. जिथं शिलाई असते तिथूनच आपण टेप ठेवायचा आहे आणि इथं गळासुद्धा आपण शोल्डरच्या मधोमध टेप ठेवायचा आहे ह्याप्रमाणे. आणि गळा असा तिरकस बघायचा नाही टेप ठेवून, तर असा टेप हा सरळच ठेवायचा आहे. जितकी पण आपली रुंदी येईल तितकी आपण इथं उंची बघा ठेवणार आहे. समोरील गळ्याची उंची आहे साडेपाच इंच, त्याप्रमाणे इथं साडेपाच इंच लिहून ठेवलेलं आहे. तुमचा किती गळा असेल तितका इथं तुम्ही समोरचा गळा लिहून ठेवायचा आहे. तर आता मागील गळा किती आहे तो पाहायचा आहे. तर मागील गळा पण त्याचप्रमाणे शोल्डरच्या मधोमध टेप ठेवायचा आहे. तर इथं मागील गळासुद्धा ह्याप्रमाणे तिरकस टेप ठेवायचा नाही, असं सरळ ठेवून आपण थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे टेप ह्याप्रमाणे पाहू शकता इथं. तर किती येतं तेवढं आपण इथं जितकं फोल्ड केलेलं आहे तिथला भाग आपण इथं लिहून ठेवायचा आहे. तर मागील गळ्याची उंची मी नऊ इंच ठेवलेला आहे. तर इथं तुमची किती पण असेल तितकी लिहून ठेवायचं आहे. तर आता तर इथं बाहीची लांबी पाहायची आहे. तर लांबी बघा इथं शोल्डरचे बाही जिथं जॉईन केलेली असते तिथून आपण पूर्ण ही लांबी पाहणार आहे. तर इथं लांबी जितकी पण असेल तितकं इथं लिहून घ्यायची आहे. तर इथं बाहीची लांबी चार इंच आहे. तर तुमची लांब असेल बाही तर तुम्ही उंचीला जास्त ठेवू शकता. आणि इथं बाहीचा दंडघेर किंवा बाहीचा गोल आपण इथं ठेवणार आहे. तर बाहीचा गोल किंवा दंडघेर इथं साडेपाच इंच आहे, त्याचा डबल करायचा आहे. तर साडेपाच इंचचा डबल अकरा होतं. तर पूर्ण दंडघेर राऊंड बघा आपण अकरा इंच आहे, त्याप्रमाणे इथं साडेपाच इंच लिहून ठेवलेलं आहे. कारण आपण शिवतेवेळी साडेपाच इंचच पकडून बघा व्यवस्थितपणे इथं बाजू जॉईन करायची असते. तर इथं मुंड्याचा पूर्ण गोल आपण पाहणार आहे. तर त्या ह्याप्रमाणे व्यवस्थित करून घ्यायचं आहे बाही ही आपली. तर इथं चुन्या वगैरे पडू नये मुंड्याकडं, यासाठी इथं हे माप घेणं खूप गरजेचं असतं बघा. तर आपण शोल्डरपासून बघा पूर्ण बाही जी जोडलेली आहे तिथपर्यंत आपण बाजू जॉईन करतो तिथपर्यंत टेप ठेवायचा आहे. आणि ह्या पद्धतीने टेप ठेवून व्यवस्थितपणे आपली पूर्ण माप घ्यायचं आहे. तर तिथं साडेसात झालेलं आहे, तर याचा डबल करायचा आहे. तर इथं पंधरा इंच होतं डबल, त्याप्रमाणे इथं पूर्ण गोल हा मुंड्याचा पंधरा इंच झालेला आहे, त्याप्रमाणे इथं लिहून ठेवलेला आहे. तर तुमचं किती असेल तितकं तुम्ही लिहून ठेवायचं आहे.
त्याप्रमाणे आपण आता शोल्डर पाहणार आहे. तर इथं शोल्डर बघा, ह्याप्रमाणे व्यवस्थितपणे ब्लाऊज ठेवायचं आहे. तर शोल्डरचं माप घेतेवेळी असा टेप ठेवून पाहायचं नाही, कारण इथं गळ्या गळ्यातून बघा कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे इथं ह्याप्रमाणे शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तर इथं बाही जिथं जॉईन केलेली असते शोल्डर जेवढं आहे तेवढंच आपण इथं लिहून ठेवायचं आहे. तर इथं अडीच इंच आहे, तर इथं अडीच इंचाने मी शोल्डर हे लिहून ठेवलेलं आहे. तर अशी पूर्ण मापे मी संपूर्ण लिहून ठेवलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला काही शंका डाऊट्स विचारायचे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.